माझे आवडते झाड आम्रवृक्ष मराठी निबंध. माझे आवडते झाड कोणते या प्रश्नाचे उत्तर माझ्या मनात कोणत्याही क्षणी विचारल्यास एकच नाव उमटते, आम्रवृक्ष. हा केवळ झाड नसून एक संपूर्ण संस्कृती, आपुलकीचा आणि आनंदाचा प्रतीक आहे. आम्रवृक्षाला फळांचा राजा म्हणण्यात आले आहे, पण माझ्या मते तो केवळ फळांचाच नव्हे तर सहनशीलतेचा, दानशीलतेचा आणि छायेचा राजा आहे. प्रत्येक ऋतूत तो नव्या रूपाने नटतो आणि प्रत्येक वयोगटातील मानवाला तो काही ना काही देत असतो. देखावा आणि स्वरूप. आम्रवृक्ष हे मोठ्या आकाराचे सदाहरित झाड आहे. त्याचे खोड जाड, घनदाट आणि खोलवर मुळाशी पोचलेले असते. म्हणूनच तो वादळाला देखील धीराष्टाने समोरे जातो. त्याच्या फांद्यांवर फांद्या असतात, ज्यामुळे तो एक विशाल छत्रीसारखा पसरतो. पाने गडद हिरवी, लांबट आणि टोकदार असतात. जेव्हा हवेचा झुडका या पानाला स्पर्श करतो तेव्हा निसर्गाचे मधुर संगीत निर्माण होते. पानांच्या मध्यभागी सुंदर नसा असतात, ज्या झाडाला जीवनदायी रस पोहोचवतात, ऋतूनुसार बदलतात. साक्षीदार आम्रवृक्ष हा ऋतूंच्या नैसर्गिक चक्राचा सजीव साक्षीदार आहे. वसंत ऋतू आम्रवृक्षाचा सर्वात सुंदर आणि मोहक अवस्था असते. झाडांवर नवीन पालवी फुटते आणि त्याच्या फांद्यांवर सुगंधी फुले येतात. ही फुले ज्यांना मोहर म्हणतात, त्यांचा सुगंध संपूर्ण परिसरात पसरतो. मधमाशा आणि पतंगे या सुगंधाचा आस्वाद घेण्यासाठी झुंडीने येतात. आला आम्रवृक्षावर मोहर अशी म्हण प्रचलित आहे, जी नवीन आनंद आणि आशेची सुरुवात दर्शवते. उन्हाळा. उन्हाळ्याच्या उन्हात आम्रवृक्ष एक तारणहार ठरतो. त्याच्या घनदाट सावलीखाली प्रवासी, शेतकरी आणि मुले थांबतात, विश्रांती घेतात. हाच तो काळ असतो जेव्हा झाडावर लहान लहान आंबे येतात आणि वाढतात, वाढत रसाळ गोड फळांमध्ये रूपांतरित होतात. झाडाखाली बसून गोड आंब्याचा आस्वाद घेणे हा उन्हाळ्याचा एक वेगळाच आनंद आहे. पावसाळा. पावसाळ्यात हिरवीगार पानांनी झाकलेले झाड अधिकच तरंगते दिसते. पावसाच्या थेंबांमुळे त्याची पाने चकचकीत होतात आणि सर्व परिसर तरोताजा वाटतो. हवा शुद्ध आणि प्रसन्न वाटते. हिवाळा. हिवाळ्यात झाडावर काही फुले किंवा फळे नसतात, पण तरी ते त्याची हिरवीगार शोभा कायम ठेवते. झाडाची छाया कमी होत नाही आणि ती थंडीत देखील आश्रय देत राहते. आम्रवृक्षाचे महत्त्व केवळ त्याच्या फळापुरते मर्यादित नाही, त्याचा प्रत्येक भाग उपयुक्त आहे. फळ. आंबा हे फळांचा राजा म्हणून ओळखले जाते. ते कच्चे किंवा पिकलेले चवीने खातात. त्यापासून आम्ररस, लोणचे, मुरब्बा, चटणी, सरबत, आईस्क्रीम अशा अनेक पदार्थ तयार केले जातात. आंब्यात व्हिटॅमिन, मिनरल आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. लाकूड. आम्रवृक्षाचे लाकूड घन आणि टिकाऊ असते. त्याचा उपयोग फर्निचर, दारे, खिडक्या, बोटी आणि इतर घरगुती वस्तू बनवण्यासाठी केला जातो. पाने आणि फुले. आम्रवृक्षाची पाने हिंदू धर्मातील धार्मिक विधीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. ती पूजेसाठी वापरली जातात. फुलांपासून मध तयार होते. छाया आणि पर्यावरण. आम्रवृक्ष हवा शुद्ध करतो, मृदीची धूप रोखतो आणि पक्ष्यांना आश्रय देतो. त्यांच्या सावलीखाली सभा आणि समारंभ ठरवले जातात. सांस्कृतिक आणि साहित्यिक महत्त्व. आम्रवृक्ष भारतीय संस्कृतीतील खोलवर रुजलेला आहे. कालिदासासारख्या महाकवींनी ऋतुसंहार या काव्यात आम्रवृक्षाचे वर्णन केले आहे. लोककथांमध्ये आणि गाण्यांमध्ये आम्रवृक्ष आणि आंब्याचे उल्लेख आढळतात.
आंब्याची पेटी, ओव्या ही म्हण प्रसिद्ध आहे. बालवाड्यापासून ते वृद्धाश्रमांपर्यंत आम्रवृक्षाची कथा सर्वत्र गोपली गेली आहे. आम्रवृक्ष हा केवळ एक झाड नसून एक जिवंत सन्माननीय व्यक्तिमत्व आहे. तो देतो पण कधीही मागत नाही. तो सहन करतो पण कधीही त्रास देत नाही. त्याच्या छायेत आपण विश्रांती घेतो, त्याच्या फळांनी आपण तृप्त होतो आणि त्याच्या सौंदर्याने आपण आनंदित होतो. म्हणूनच आम्रवृक्ष हे केवळ माझेच नव्हे तर कोट्यावधी भारतीयांचे आवडते झाड आहे. तो निसर्गाचा दानशूर राजा आहे, जो सतत माणसाच्या सेवेत तत्पर राहतो.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.